न्यायालयात सादर केलं. आरोपपत्राचा अभ्यास केल्याच्या नंतर फक्त पूर्वी एका गोष्टीची तुम्हाला आठवण करून द्यायची आहे. डिसेंबर 2023 मध्ये राणा पाटलाला समजलं होतं की त्यांचा कार्यकर्ता हा ड्रग्सच्या आहे. त्याच्या संदर्भात पहिल्यांदा त्या कार्यकर्त्याला सोलापूरला, सोलापूरहून पुण्याला, पुण्याहून नेरूळला, नेरूळहून बडोद्याला, नेरूळहून मुंबईला, मुंबईहून बडोद्याला हे ड्रग्सचं व्यसन सोडण्यासाठी त्यांनी हा प्रयत्न केला असं म्हणते ती त्यांच्या ह्याच्यात सांगताना. डिसेंबर 2023 पासून गुन्हा दाखल व्हायला 14 फेब्रुवारी 2025 का उजाडलं? डिसेंबर 2023 म्हणजे 2024, 2025 म्हणजे एक वर्ष एक महिना गेला. मग नेमकं राणा पाटील लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत होण्याची वाट बघत होते का? जर माझा कार्यकर्ता अशा पद्धतीनं ड्रग्सचं सेवन करतोय आणि त्याला असं व्यसन लागलंय आणि अशा पद्धतीचं ड्रग्ज इथं मिळतंय की लोकप्रतिनिधी म्हणून जर मला कळालं तर माझी पहिली जबाबदारी काय? ताबडतोब ज्या दिवशी कळालं त्या दिवशी त्याच्या संदर्भात मला वाटतं पोलिसांना माहिती देणं आणि ह्याच्या संदर्भात जे कोणी आरोपी असतील त्यांना गजाच्या आड करणं ही मला वाटतं पहिली प्राथमिक जबाबदारी असते कुठल्याही सामान्य माणसाची. आपण तर लोकप्रतिनिधी आहे. मग तुम्ही डिसेंबर 2023 पासून 14 फेब्रुवारी 2025 का उजाडलं? हा जो मधला काही एक वर्ष 2 महिने 3 महिन्याचा कालावधी गेला, हा नेमका कशासाठी होता? निवडणुका पार पाडण्यासाठी होता? म्हणजे लोकांच्या लेकराला ड्रग्सचं व्यसन पाहिजे सुरक्षित, त्याच्यात कुठलं व्यत्यय आलं नाही पाहिजे. ते अशा वृत्तीनं जर लोकप्रतिनिधी काम करत असतील तर ते दुर्दैव आहे. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, या आरोपपत्राचा अभ्यास केल्याच्या नंतर याच्यामध्ये जे आरोपी म्हणजे वारंवार जबाबात ती सांगतात ना आम्हाला की सगळ्यात टॉपचा माणूस कोण आहे ती शोधा. आका आका आका, ही शब्द जरा जास्त परवलीचा आहे आता सध्याच्या काळात आका. तर त्याच्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर ह्या आरोपपत्रामध्ये त्या संगीता गोळेंच्या जबाबामध्ये 27 फेब्रुवारीला आणि संतोष खोत 28 फेब्रुवारी म्हणजे यांच्या जबाबामध्ये कायम एक नाव येते, अग्रवाल नावाचा अग्रवाल, मुंबई. मग ह्या अतुल अग्रवालचा फोन आजही चालू आहे. मग पोलिसांना वाटलं नाही का या अतुल अग्रवाल कोण आहे नेमका, त्याला शोधावं, त्याला पकडावं, त्याला आरोपी करावं. नेमकं हे कुणाच्या वरच असताना कुणाच्या हे ना त्याला सोडलं जातंय, हा एक माझा त्याच्यातला मूळ प्रश्न आहे. आणि त्याचा फोन चालू असताना साधा त्याचा जबाब तरी घ्या की तुम्ही.
जबाब सुद्धा घेतलेला नाही. मग हे नेमकं काय दर्शवतंय, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. दुसरं, पिट्या सुर्वे नावाचा सोलापूरचा एक दोन कनेक्शन आहे त्या ड्रग्सच्या ह्याच्यात, एक तर मुंबईचं आणि दुसरं सोलापूरचं. त्या मुंबईच्या ह्याच्यात टॉपचा माणूस कोण आहे? अतुल अग्रवाल. त्याचं नाव जबाबात येतंय ह्या बाकीच्या आरोपीचा तपास केल्याच्या नंतर. त्याचा मोबाईल नंबर देते, त्याचा मोबाईल नंबर चालू आहे, पण पोलिसांनी त्यांच्या चार्जशीटमध्ये ह्याच्यात पुढं काय केलंय ह्याच्याबद्दल अक्षर त्या ठिकाणी लिहिलेलं नाही. मग पोलिसांनी नेमकं ह्याला काय सोडलंय का, अजून तू ड्रग्सची तस्करी कर, तुला मोकाट आहे, काय काळजी करू नको, हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहते. आणि त्याच पद्धतीनं दुसरं कनेक्शन येते तुमचं सोलापूरचं. त्याच्यात पिट्या सुर्वे, ज्याच्या म्हणजे गजानन हांगरकरच्या 25 मार्चच्या जबाबात, हर्ष सोनजीच्या 2 एप्रिलच्या जबाबात, ओंकार भिसेच्या 2 एप्रिलच्या जबाबात ह्या पिट्या सुर्वेचा उल्लेख येत आहे. जबाबात त्यांनी सांगितलंय, पण ह्याला सुद्धा त्यांनी म्हणजे ही जी आका आहे त्या आकावर मात्र कुठलीही कारवाई या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडनं केली गेलेली नाही. मुद्दा हा आहे की अशा पद्धतीनं जर तुम्ही ड्रग्सच्या प्रकरणाचा, जे की अतिशय संवेदनशील विषय आहे, ह्या विषयाचा जर तपास करत असाल तर मग नेमकं काय, नेमका संदेश काय द्यायचा आहे? आपण बघताय जो काय तपास चाललाय, अरेस्ट होतंय का नाही, आरोपीला कशा पद्धतीने अभय दिलं जातंय, ते पुढच्या ह्याच्यात मी सांगणार आहे एक एक मुद्दे. पण ही आपली जर नैतिक जबाबदारी नाही का लोकप्रतिनिधी म्हणून की असा गुन्हा करणाऱ्या माणसाला एक धडा द्यायची गरज आहे आपण.